नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूया भाग 21. अर्णव विराजला अक्षताचं मगासचं बोलणं सांगतो. तसं विराजच्या डोक्यात प्रश्न मात्र येतात. अंतरा नक्की का कथ्थक करत नाहीये? तो अक्षताला खोलीत बोलवतो. अक्षता, माझ्या प्रश्नाचं खरं उत्तर देशील? दादा प्लीज ना, मी जे विचारतोय तेवढं सांग, बाकी उद्या सविस्तर बोलूया. आत्ता फक्त माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. विराज अक्षतावर चिडलेला असतो, पण तो शांतपणे बोलत असतो आणि जेवढ्यास तेवढं. दादा, अक्षता काकुळतीला येते. अंतरा का कथ्थक करत नाहीये? मी विचारल्यावर काहीही न पटणारं उत्तर देते किंवा मग विषय टाळते. तुला कारण माहिती आहे? जे तुला माहिती नाही ते मला माहिती असणं अशक्य आहे. माझ्या मते तरी ते तुमचं लग्न हे कारण असावं. अक्षता, काय बोलतेस ते कळतंय का गं? विराज भडकून बोलतो. माझ्यावर भडकून काय साध्य होणार आहे? आठव, तुझ्या बायकोने लग्न झाल्यावर कधी रियाज केलाय? कधी सगळ्यांसमोर आपली कला दाखवली? तुमच्या लग्नाच्या आधी 2 दिवस ताई दिवसातून 3-3 वेळा, 2-2 वेळा, 2-2 तास रियाज करत असायची. जणू काही आयुष्याचा शेवट आलाय. त्याआधी कधी इतकं बेफान नव्हतं बघितलं मी तिला. 2-2.5 वर्षात तू मला प्रश्न विचारतोस? न सांगताही तिच्या मनातलं ओळखणारा तू आज मला हा प्रश्न विचारतोस? तुझ्या बायकोचा श्वास आहे रे कथ्थक, हे मी नव्याने तुला सांगायला पाहिजे? कुठे गेला तो विराज जो तासन तास कथ्थकच्या साधनेत हरवून जायचा? मला न सांगताही मी ओळखलंय. तू स्वतःच शोधलंस ना तर खूप बरं होईल. आणि विराज कारखानीसला हे शोधणं कठीण नाहीये. अजून एक, मी उद्या संध्याकाळची मुदत देते तुला हे शोधून काढायला. फक्त उद्याचा दिवस. 2 तासात मी हे शोधू शकते, पण मग तू तुझं कर्तव्य कर. मला शंका आहे ती खोटी ठरावी हीच माझी इच्छा आहे. ताईला यातलं एक अक्षरही न विचारता तू शोधणार आहेस, समजलं? अक्षता विराजला बोलते. अर्णव अक्षताचा हा अवतार बघून थक्क होतो. अक्षता, अगं शांत हो, इतका राग, तो मोठा आहे याचा तरी विचार कर. तो काहीच बोलत नाही म्हणून. तेवढ्यात अर्णव म्हणतो, नाही रे अरू, म्हणजेच अर्णव, तिचा हक्क आहे. मी तिचा भाऊजी असलो तरी त्याआधी तिचा भाऊ आहे मी, त्यामुळे ती तशी बोलली. मीही चुकीचा वागलोय. शेवटी अंतरा तिची बहीण, जीव आहे तिचा. तिच्या ताईच्या डोळ्यात एक थेंबही तिला सहन होत नाही. आणि अंतरासाठी कथ्थक काय आहे हे तिच्याशिवाय कोणीच जास्त समजू शकत नाही, अगदी मीही.
बहिणीचं प्रेम आणि काळजी आहे, शिवाय भाऊ कमी पडतो हे कोणत्या बहिणीला सहन होईल? तू चुकलास तर अन्वी शांत बसते की कान उघडणी करते? तेच करते ती. तिचा विराज दादा चुकलाय, कमी पडलाय म्हणून भडकलीये, पण स्वतः मात्र गोष्टी लपवायच्या असतात आणि स्वतःला त्रास करून घ्यायचा. तुझ्याकडे बघतो हा मी. विराज. माधुरी, आपण चुकलोय ग. अंतराने हसत हसत कथ्थक बंद केलंय, पण एका शब्दाने बोलली नाहीये ती. ना परीला ना विराजला. दिलेला शब्द पाळलाय. परी कसली भडकली होती विराजवर. उद्या संध्याकाळपर्यंत शोधायला सांगितलंय तिने. अंतराचा श्वास आहे कथ्थक असं म्हणत होती. प्रेम म्हणजे त्याग. तिने तर प्रेम पूर्णत्वाला नेण्यासाठी स्वतःचा श्वासच त्यागला ग. माधव म्हणतात, नकार देण्यासाठी आपण शोधलेला बहाणा होता. कुठेही कमी पडली नाही. एवढी चांगली नोकरी सोडली, कथ्थकही सोडलं, घर बांधून ठेवलंय. वरदवर खूप जीव आहे. आपण आज तिच्यासाठी घातलेली बंधनं दूर करूया. परी मघाशी मीनाक्षीवरून बोलली नसती तर आपले डोळे उघडले नसते. मीनाक्षीचं अजून शिक्षण पूर्ण व्हायचंय तर अंतरा विशारद आहे. ती शिकवायची हो. मी तिला तिचे जुने व्हिडिओ बघताना बघितले. हातात घुंगरू आणि डोळ्यात पाणी. बास झाली परीक्षा. देऊया संमती तिला सगळ्यांसमोर आणि माफी मागूया तिची. माधुरी अनंतरावांशी माधवरावांशी बोलत असतात. विराजकडे काम होतं म्हणून माधव त्यांच्या खोलीत गेलेले आणि त्यावेळी त्यांच्यातलं बोलणं ऐकलं होतं त्यांनी आणि आपल्या चुकीची त्यांना जाणीव झाली. वरद, सगळी तयारी नीट झाली आहे ना? जुई आरुष रेडी ना? आणि एक गिटार वाजवायची आहे गप्प, समजलं ना? अन्वी, तुझं गाणं प्ले करायचं की हे म्युझिक वाजवू देत? लाईव्ह करायचं का पूर्ण? किंवा मग तुझा दादा नाहीतर विराजला गाणं म्हणतील असं एक गाणं निवडा. अक्षता एक भुवई उंचावून विचारते. कसली भन्नाट आयडिया आहे ग, मला आवडेल असलं काहीतरी करायला. दादाला सांगते ना गाणं म्हणायला, मला साथ देईल तो. शेवटचं वाक्य तू स्वतःलाच प्रश्न विचारत होतीस का काय, असं तेवढ्यात वरद म्हणतो. गपरे तू जरा, कधी केलंस का याआधी? विराज दादाला मी तयार करीन, पण त्याआधी तुझ्या दादाला तयार कर. मला वाटतं तो होईल तयार, अक्षता म्हणते. आता तुझी आयडिया आहे म्हटल्यावर लगेच होईल ना, अन्वी म्हणते. काहीही तू विचारून बघ, पण माझं नाव नको घेऊस, नाहीतर फुकटचा ओरडा बसायचा. ती मनातच बोलते. अगं पण प्लीज. बरं बघते म्हणत अन्वी जायला निघते. दादा कामात आहेस का रे? अन्वी म्हणते. नाही ग, बोल ना. मी असं विचारणार होते की. अनु स्पष्ट बोल, फिरवून फिरवून नको उगीच. संध्याकाळच्या कार्यक्रमात मी 2 परफॉर्मन्स करणार आहे, तर त्यातल्या एका परफॉर्मन्सच्या वेळी तू मला साथ देशील का?
अनु, दादा आणि डान्स? अनंतराव म्हणतात. ओ बाबा, डान्स नाही हो, गाणं. ह्याचा आणि डान्सचा तर दूरपर्यंत संबंध नाही आहे. मी म्हणत होते की हा गाणं म्हणेल आणि मी डान्स करेल. कॉलेजमध्ये नाही का यूथ फेस्टिवलमध्ये लावणी होती, पण ती कॅसेटवर नव्हती, तर गाणं म्हणत म्हणत लावणी होती, एकदम नॅचरल, ढोलकी तबला पेटी सगळ्या सकट होती. तसा मला हा माझा प्रयोग करून बघायचा आहे, मी कधीच केलेला नाही आहे असा, अन्वी म्हणते. विराज त्यांच्यामध्ये येत विचारतो, अनु, हे नक्की अक्षताचं काम दिसतंय, असे प्रयोग तिलाच सुचतात. अन्वी गप्पच बसली. अक्षता म्हणाली होती तिचं नाव नको सांगूस, आणि विराजने तर बरोबर अर्णव समोरच विचारलं. मस्त वाटेल बघायला असा परफॉर्मन्स, व्हायलाच पाहिजे. अर्णव तू म्हण गाणं आणि अन्वी तू डान्स, पण म्युझिक, अनघा म्हणतात. आई, जुई, आरुष, विराज दादा आणि वरद कशासाठी आहेत? उत्तम, असा कार्यक्रम आम्ही बघितलाच नाहीये आणि सगळे तर आपलेच आहेत, अनघा म्हणतात. आई, तू सुद्धा काय ह्यांच्या नादी लागतेस? ऐनवेळी गाणं कसं म्हणून चालेल? सराव नको का? आयत्या वेळी कसं सुचतं सगळं? ए दादा, अरे खाली बोलावलेत काका तुम्हाला, अक्षता म्हणतो. हा जातो मी, पण आयडिया मस्त आहे तुझी, विराज म्हणतो. माझी कसली आयडिया? मी तुला कधी सांगितली? विराजला नाही पण अन्वीला सुचवली ती. मला विचारत होती अन्वी गाणं म्हणशील का, तूच सुचवलंस ना ते. अर्णव अक्षतावर नजर रोखून बघत विचारतो. हो हो हो, मीच सुचवलं. पण इतकी वाईट रिॲक्शन का? आणि काय आहे असं केलं तर? अक्षता त्याला विचारते. पण मी यासाठी तयार नाही, अर्णव स्पष्टपणे सांगतो. अन्वी नाराज होऊन अक्षताकडे बघते आणि नकारार्थी मान हलवते. तूच तयार कर असे इशाऱ्याने सांगते. अनघाताई आणि अनंतराव यांची मजा बघत असतात. बरं नका करू, पण कारण तरी सांगाल का नाही म्हणताय ते? अक्षता अर्णवला विचारते. पहिली गोष्ट सराव, दुसरी मी आणि अन्वीने याआधी असं कधीच केलेलं नाहीये, आणि तिसरी, अर्णवचं वाक्यमध्ये तोडत अन्वीकडे बघत अक्षता विचारते, याआधी केलं नाही म्हणून कधीच करणार नाहीस? प्रत्येक नर्तकाला असं करावंच लागतं. कधीतरी मोठ्या स्पर्धेत सहभाग घेतलास तर आधी केलं नाही म्हणून माघार घेणार आहेस का? आणि सरावाचा प्रश्न, तुझा रोजचा रियाज कसा करतेस तसंच हे समज. गाणं मोबाईलवर वाजवलं काय आणि समोर म्हटलं काय, दोन्ही एकच. म्युझिक आणि बीट्स तर तेच असणार आहेत ना. पहिल्यांदा चुकेल, पण चुकल्यावर कोणी फाशी देणार नाहीये. प्रयत्न केलाच नाही तर जमणार कसं? सगळ्यात शेवटी ठेवूया हे, नवीन काहीतरी शिकायला मिळेल. आणि आपण सगळे घरातलेच आहोत ना, समजून घेतील. हा एक अनुभव म्हणून तुला भविष्यात उपयोगी ठरेल. बघ, विचार कर.
पण मला नाही जमणार, अर्णव म्हणतो. करायच्या आधीच, लढायच्या आधीच शरणागती कशी पत्करली? साधासा एक प्रयोग बहिणीसाठी करू शकणार नाही? करायचं नाही ना, राहू दे. मग मी विराजदादाला सांगते. माझा शब्द तो टाळणार नाही, कडवं तरी नक्की म्हणेल. मला वाटलेलं अन्वीसाठी तयार व्हाल. असो, तुम्ही नाही तर दादा, मी सांगते त्याला, असं म्हणत अन्वी जायला लागली. अक्षता थांब, मी तयार आहे. अन्वी गाणं कोणतं? अन्वी त्याला गाणं सांगते आणि अक्षताला thanks म्हणते. तुझ्यामुळे तयार झाला दादा, असं म्हणून ती डोळ्यांनीच तिचे आभार मानते. संध्याकाळी मात्र सगळे या कार्यक्रमाची वाट बघू लागलेले असतात. तुम्हाला काय वाटतं, कार्यक्रम कसा होईल? जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी. धन्यवाद.